काका, अमरावती लोकसभेच्या निवडणुकीला फक्त काही दिवस उरले, काय वाटते, कोणाला पाहिजे निवडून?
या टाईमला अमरावती जिल्ह्यातून बलवंत वानखडेची सीट येणारी आहे.
बलवंत वानखडेच काऊन?
आणि बलवंत वानखडे म्हणजे ग्रामीण भाग पूर्ण त्याच्या हातातून गेलेला आहे. हां, ग्रामीण भागमध्ये त्यानं चांगला प्रचार केला आणि ग्रामीण भागाची पूर्ण माहिती आहे.
आणि लोकांचे कामं करणार कोणाच्या घरी गेला तरी तो कोणाला नाही म्हणणार नाही.
आणि लोकांचं काम.
तुमचं तेच आहे काय, बलवंत वानखडे?
बिलकुल.
यावर्षी कोणाला देणार आहे?
सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकल नाही.
जागृत ठेवण्याचं काम मी येणाऱ्या काळात तुमचा प्रतिनिधित्व म्हणून करणार आहोत. मी याप्रसंगी एकच विनंती करणार आहोत की आपल्या सर्वांना माहीत आहे की अनेक उमेदवार आहेत, पण मताचं विभाजन झालं नाही पाहिजे, त्याची आपण काळजी घ्यावी आणि मला भरभरून आशीर्वाद द्यावा ही पुन्हा विनंती करतो.
भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही.